गुड मॉर्निंग रामकृष्ण हरी राम राम महाराष्ट्र सकाळ मी आहे सपना आणि मी आजचा ब्लॉग सुरू करत आहे माझ्या घेरूनच तर आता सर्वजण गेले आहे समीर गेले ऑफिसला श्री गेला शाळेमध्ये फाल्गुनी पण शाळेमध्ये गेले तर आज आहे मला स्ट्रेटनिंगचा हेअर वॉश तर स्ट्रेटनिंग केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासानंतर हेअर वॉश करावा लागतो त्यामुळे मी आज क्लायंटला बोलवलेली आहे आणि सोबतच आहे हेअर स्पा तुम्हाला पण हेअर स्पा आणि हेअर स्मूथनिंग हेअर स्ट्रेटनिंगबद्दल जर काही माहिती पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा मी नक्की तुम्हाला सांगेन स्किनबद्दल किंवा ऑल ब्युटी सर्विसबद्दल जर काही माहिती पाहिजे असेल नक्की कमेंट करा तुमचा ॲडवाईस असेल काही ते सुद्धा कमेंट करा आणि शेअर पण करा की छोट्या छोट्या गोष्टी

प्राइब को बाइब sorry

त्यामुळे दिवसभर जास्त काही ब्लॉग बनवलं नाही आणि मग घरी आली स्वयंपाक वगैरे झाला जेवण झालं आणि जेवण केलं आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही आम्ही खूप आहे कारण की घराकडे बिबट्या आलेला आहे आमचे सगळे नागपूरकर थोडेसे घाबरलेले आहे कारण तो कधी पण कुठून पण आलेला असं वाटते लोकांना तो आमच्या घरापासून जवळपास दोन अडीच किलोमीटर दूर तिथे एका घरी सेकंड फ्लोरला बसलेला होता त्याला हो तसं त्याला पकडलेलं आहे पण महाराष्ट्रामध्ये सगळीचकडे बिबट्याचं खूप जास्त दहशत सुरू आहे तुम्ही पण सावध रहा काळजी घ्या आम्ही पण काळजी घेऊ हो तू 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 पण टंकीवर बसला आहे हो आता आम्ही चाललो खाली कारण आम्ही आहे बर नाही आमच्याकडे काडी आहे नाही तो काळीने जात नाही त्याला माहिती आहे की पोहित चुपसांडे कोण आहे पोहित चुपसांडे त्याचा भाऊ आहे भाऊ का त्याचा पप्पा आहे पप्पा हो तर आम्ही चाललो आता खाली गेले आता का आता आता स्वतः श्री घाबरला त्यांनी तो खाली चाललं त्याला काय आहे तो वाढलेली आहे मला वाटते बिबट्याला पण थंडी वाटत असते म्हणून तो घरामध्ये बसून बसून त्यांचे बसून बसला होता घरामध्ये बसला होता तो अनलॉजिकल अनलॉजिकल बिबट्याला काही थंडी त्याला नागपूरची थंडी सहन झाली त्याला तो फक्त वाईट काय करणं थंडी वाटते वाईट बिबट्या बिबट्याला पाहिजे होती थंडी तुम्ही लावत होती दुसऱ्या सिटी मध्ये गरमी तो आला नागपूर मध्ये बरोबर काम मी गॅसवर दूध ठेवून गेली तुम्ही असं करू नका पप्पा पण पप्पा दूर तू गेल असत बापरी आणि मी बघत गेली होती आज मला झाली आहे सर्दी कारण मी गेली होती आज वाडीला इथून पंधरा किलोमीटर दूर काय नाही आता बाबा झोपले आम्ही पण चाललो आता झोपायला फॉर अँड फॉर यू नीड टू हॅव वन गाडी अँड सेफ गार्ड तुम्ही आपल्या बॉडी मध्ये टाकून द्या का तो अटॅक नाही करू शकणार असाच रेग्युलेशन आणि इन्स्ट्रक्शन साठी मोहितला फॉलो करा <laughs> उषा टाकल्याने काय होईल तो खाना त्याच्या फक्त त्याचे दात फक्त उशामध्ये जाईल बाकी काय नाही म्हणून आपल्याला काही होणार नाही फक्त एक खरंच पडल <laughs> काहीतरी <तरिका। laughs> काहीतरी लाव नागपूरचा बिबटा अजून तुम्हाला माहिती आहे का सौरज जोशीचं लग्न होत आहे <laughs> आणि आम्हाला पत्रिका पण नाही दिली त्यांनी सांगितलं सुद्धा नाही फक्त म्हणजे त्याला माहीत होतं की बा आता त्याचे रील्स व्हायरल होतील म्हणून त्यांनी काल फेस हे केला रिवील केला स्वतःच्या म्हणजे बायकोचा फेस हे केला हे केला हे बघा बिबटा इन नागपूर बघा यूट्यूबर आहे हो माहिती नागपूरमधील बिबटा डाट मारून केला दिशा हे पण आता आहे पण आता हे बघा हे पाठ భేవాడే oh. yeah. किती मूर्ख लोक आहे अ एवढी गर्दी करून ठेवली त्यांनी समजा ग बाहेर निघाला सगळ्यावर हल्ला केला तर किती मोठी धावपळ होईल तिथे

तर बघा तुम्ही पण काळजी घ्या कारण बिबट कुठे पण राहू शकतो जसा हा आमच्या घरी आहे